शिक्रापूर चाकण चौक येथे सकाळ हिंदू समाज यांच्या वतीने काश्मीरमध्ये झालेल्या हल्ल्याचा निषेध करण्यात आला.
परंतु आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी तसेच गृहमंत्री अमितभाई शहा तसेच maharashtra राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnvis साहेब यांच्या माध्यमातून कठोरात कठोर निर्णय घेण्याचे काम या ठिकाणी चालू आहे. सिंधू प्रश्न, सिंधू पाणी प्रश्न असेल ते बंद करण्याचा सुद्धा विषय याचा या ठिकाणी चाललेला आहे. तर इथून पुढच्या काळामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये मुस्लिम बांधवांचं आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदार ओळखपत्र ज्या ज्या रूम मालक मालकांच्या त्या ठिकाणी राहत आहे, आपण पाठीमागच्या काळामध्ये सुद्धा मुस्लिम समाजाला सांगितलं होतं की शिक्रापूर फक्त शिक्रापूर परिसर आणि स्थानिक यांनाच फक्त मस्जिदमध्ये नमाज पढण्यासाठी परवानगी देण्यात आली होती. पण त्याच्या अनुषंगाने बऱ्याच गावच्या माध्यमातून या ठिकाणी नमाज पढण्यासाठी येत आहे. भविष्य काळामध्ये त्यांचं मस्जिदमध्ये एक रजिस्टर आपण तयार करायला सांगितलेलं आहे की त्यांचं मूळ गावचा पत्ता, त्याचा आधार कार्ड, चालू कुठं राहतो त्याचा पत्ता, त्याच्या गावचे फोन नंबर या ठिकाणी या नोंदणी या ठिकाणी अशा प्रकारची त्यांना आपण पाठीमागच्या काळामध्ये समज दिली होती. परंतु या पुढील काळामध्ये फक्त आपल्या शिक्रापूर येथीलच मुस्लिम बांधवांना नमाज पढण्यासाठी आपण त्यांना सांगू. भविष्य काळामध्ये कुठल्याही प्रकारचे बाहेरचे मुस्लिम बांधव आपल्या मस्जिदमध्ये न येण्याचा आपण कटाक्षाने प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी निषेध नोंदवण्यासाठी उपस्थिती दाखवली त्या सर्वांचं मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो.
यावेळी तालुक्यातील वेगवेगळ्या क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यामध्ये शिरूर तालुका भाजपाचे अध्यक्ष जयेश शिंदे, भाजपा आघाडीचे राजाभाऊ मांडरे, शिकापूरचे सरपंच रमेश रावजी गर्दे, खादी ग्राम उद्योगाचे श्रीकांत सातपुटे, विठ्ठल वाघ, बजरंग दलाचे पदाधिकारी बहुसंख्य उपस्थित होते. प्रतिनिधी राजाराम गायकवाड, Samajsheel News, शिक्रापूर.